दापोलीतील पर्यटन वाढावे व येणाऱ्या पर्यटकांनी केवळ रस्त्यामार्गे दापोली न पाहता ती आकाशातून देखील पाहावी याकरिता दापोलीतील हर्णे येथे नाममात्र दरात तीन दिवसांच्या हेलिकॉप्टर राईडचे आयोजन करण्यात आले आहे. या राईडचा शुभारंभ दापोलीचे आमदार संजय कदम यांच्या हस्ते नुकताच हर्णे बायपास रोड येथे पार पडला. पहिल्याच दिवशी दापोली व खेड येथील अनेकांनी या आगळ्यावेगळ्या हेलिकॉप्टर राईडचा अनुभव घेतला.
कसं वाटलं हेलिकॉप्टरने बसल्यावर?
फारच समाधानकारक वाटलं.
पहिले कधी बसला होतात का हेलिकॉप्टरमध्ये?
ना, पहिल्यांदाच बसलेलो आहे.
बरं, काय काय बघितलं?
कड्यावरचा गणपती, सुवर्णदुर्ग आणि समुद्र पर्यटन.
बरं, वरतून कसं वाटलं हर्णे आणि आंजर्ले गाव?
चांग छान वाटलं.
छान वाटलं.
छान वाटलं, मजा वाटली. पहिल्यांदाच बघितलं, समाधान वाटलं मला. पहिल्यांदाच परत बसावं वाटतं.
परत बसावं असं वाटतं का तुम्हाला?
एकदम म- मजा वाटते वर गेल्यावर. सगळं प- प्र- प्रदर्शन सगळं बघायला भेटतं, समुद्र बघायला भेटतो, सगळं बघायला भेटतं, समाधान वाटतं.
दापोलीतील अतुल गोंदकर व ओमकार गोंदकर तसेच राजे ग्रुपच्या वतीने या राईडचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी बोलताना आमदार संजय कदम यांनी असे नाविन्यपूर्ण उपक्रम वारंवार व्हावेत असे स्पष्ट केले.
मंडणगड आणि अ, खेडचे स्थानिक आमदार संजय कदम सर इथे उपस्थित झाले त्यांच्या परिवारासोबत. तर मी त्यांनी आत्ताच जॉय राईड केले. मी त्यांना विचारतो की सर, तुम्हाला कसं वाटलं आणि ह्या परिवार परिवाराबद्दल कुठे तुम्ही शुभेच्छा द्याल?
राजा ट्रेक ट्रेकर्स ग्रुपच्या वतीनं जो हा कार्य हवाई सफरचा जो कार्यक्रम घेतलेला आहे, विशेषतः ज्या ठिकाणी सफर सुरू होते त्याच्या परि आजूबाजूच्या परिसरामध्ये सुवर्णदुर्ग किल्ला आहे, कड्यावरला गणपती एक पर्यटन आता उत्कृष्ट पर्यटन स्थळ त्याच्यामध्ये, आणि मग ह्या परिसरामध्ये येऊन ज्या पर्यटकांना हवाई माध्यमातून जे पाहायला या ठिकाणी मिळतंय ते अतिशय चांगला एक स्तुत्य कार्यक्रम आपल्या राजे ट्रेकर ग्रुपच्या वतीने या ठिकाणी घेतले घेतल्या घेण्यात आलेला आहे. ही सफर पाहत असताना समुद्र किनारा, इथले डोंगर दऱ्या, इथले नारळ आणि सुपारीच्या बागा, अतिशय वेगळं कोकण, दापोलीच्या मध्ये असलेलं पर्यटनाच्या बाबत असलेलं कोकण आज आपल्याला हवाई माध्यमातून या ठिकाणी हवाई सफरच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपण ही संधी उपलब्ध केल्यापासून केल्यामुळे आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद.
यावेळी दापोली अर्बन बँकेचे व्यवस्थापक संभाजी थोरात, सदानंद कदम, अतिश कदम, मॉन्जिन्यूजचे सीईओ योगेश शेट्ये तसेच राजे ग्रुपचे रुपेश तरळ, अमित नारकर आदी उपस्थित होते. त्यांना दापोली नगर पंचायत सार्वजनिक बांधकाम विभागाचे मोलाचे सहकार्य लाभले.
Lokmanya multipurpose cooperative society लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा, banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए नॅस्को रॉयल, गुरुवारपेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ, W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.